सकाळीच वडिलांचा फोन आला, म्हणले अगं गहू पेरणारा आलाय, लवकर ये. या पोराचं चहा पाणी होईपर्यंत तिकडं गहू पण पेरून झाला. वावरात चक्कर मारून आले आणि लगेच चुलीपुढं बसले हो. पाहिलं तर त्यात फक्त आहार होता, जाळ सगळा संपलेला होता. परत एक लाकूड खोसलं. तेवढ्यात आई म्हणले अगं बाजरीचे पापड्या तरी भाज, आपल्याला जेवण करायचंय. आईनं बनवलं होतं आज तुरीच्या डाळीचं वरण, ते पण तवलीत बरं का, शेंगदाण्याची कुरकुरीत चटणी, चपाती. आई म्हणली चला आता जेवण करून घे. मी जेवण केलं, म्हणलं चला आता जिजीकडून कोथिंबीर तरी आणावं.
कोंबडी पळाली तंगडी धरून.
जिजी आल्या होत्या वावरात, गोवाचा बाजार होता, त्यांना कोथिंबीर शेपू काढायची होती.
दोन दोन अंडे.
जेवण करून मी निघाले आता जिजीच्या वावरामध्ये. आई बसली खुरड्याजवळ, तिथून अंडे उडीत होती त्या <laughs> काडकीनी. भली मोठी कोथिंबीर घेतली. जिजी एकट्या शेपू कोथिंबीर काढते.
बघा किती मोठी कोथिंबीर
तर जिजीला म्हणलं जिजी मी आलेच बरं का, तुम्हाला कोथिंबीर शेपू काढू लागते. घरी आले आणि बाजावर कोथिंबीर ठेवली. आईला म्हणलं अगं ते जेवणाचे भांडे तसेच राहू दे, मी आल्यावर धुईन. मग जिजीकडे गेले, कोथिंबीर काढू लागले, शेपू काढू लागले. सकाळी घरून येताना स्वेटर घातलं होतं, ते काढायचं लक्षात नाही. जेव्हा काय जिजीकडे शेपू काढायला गेले, असं काय माथ्यावर ऊन चटकायला लागलं ना. थंडीत कसं असतं ना मंडळी, घरात बसलं की थंडी वाजती, उन्हात गेलं की ऊन लागत आहे. आईनं खुरड्यातले.